असं म्हणतात की देवाने लग्नाच्या गाठी आधीच वर स्वर्गात बांधल्यात. या गाठीचं एक टोक घेऊन आपण जन्माला येतो आणि दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचण्याचा प्रवास सुरू होतो. या गाठी परमेश्वराने विणल्या जरी असल्या तरी प्रत्यक्ष जीवनात आपण मात्र पार त्यांचा गुंता करून टाकतो. यातील काही गाठी या निसर्गाठीसारख्या असतात. एक टोक अलगद खेचलं की लगेच सुटणाऱ्या. काही मनाने घट्ट असल्या तरी काळानुरूप त्यांचे बंध सैल होतात. पण काही गाठी या निरंतर टिकणाऱ्या एकमेकांवरील विश्वास व प्रेमाच्या धाग्याने बांधलेल्या असतात. त्यांचे बंध दोरखंडासारखे मजबूत आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटागणिक अधिक घट्ट होणारे असतात. अशाच एका गाठी भेटीची ही गोष्ट.
रोज मला विसरून मी गुणगुणते नाव तुझे, आज इथे तू नजरी तरी भवती भास तुझे, तुझ्या आठवांचा शहारा जरा येऊनी ह्या मनाला. सावर रे सावर रे सावर रे सावर रे सावर रे सावर रे.
गणेशला जेव्हा पहिल्यांदा भेटली होती कॉलेजमध्ये, मे बी डिप्लोमाला, फर्स्ट इम्प्रेशन असं होतं की सिम्पल आणि हॅपी गो लकी पर्सन. खूप असं ओपन माइंडेड नव्हता, असं खूप चार शब्द बोलल्यावर तो कधीतरी एक शब्द रिप्लाय द्यायचा. तर खूप त्यावेळेस तो खूप असं शांत आणि शांत मुलगा होता त्यावेळेस मी पहिल्यांदा भेटली होती तेव्हा.
Ashwini ला पहिल्यांदा मी डिप्लोमा फर्स्ट इयरला पाहिलं. ॲक्च्युली फर्स्ट इम्प्रेशन तिच्याबद्दलचं असं होतं की एकदम सिन्सिअर मुलगी, अभ्यासात हुशार आणि आम्ही सगळे बॅक बेंचर्स. <laughs> त्याच्यामुळे तिचं आणि माझं कधी जुळेल असं कधी मला वाटलंच नव्हतं. आम्ही फर्स्ट इयरपासून एकत्र ट्रॅव्हलिंग करायचो, पण कधी असं तिच्याबद्दल तशी फिलिंग मला आलीच नव्हती. पण काय माहीत ॲक्च्युली जेव्हा थर्ड इयरचा एंड जवळ येत गेला, असं अचानक तिच्याबद्दल थोडंसं क्लोजनेस मला त्या एंड इयरला जाणवायला लागला. आणि मग जसं जसं इयर संपायला आलं, ऑलमोस्ट एक्झामच्या आधी 1-2 महिने, तर मला खूपच खूपच फील व्हायला लागलं. मग शेवटी मी मला म्हणजे माझ्या मनातच विचार आला की I think I am in love with her.
स्वप्न चालून आले बघता बघता, स्वप्न चालून आले बघता बघता, माझे होऊन गेले हसता हसता, रंग रंगीत झाले दिसता दिसता, श्वास संगीत झाले जुळता जुळता, चांदण्यात भिजतो दिवसा आता मी तुझ्यात दिसतो कामला.
म्हणजे वाटलं नव्हतं प्रेमात पडेल वगैरे, आणि असं प्रेमात पडणं वगैरे इम्पॉसिबल वाटत होतं त्यावेळेस. असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की कोणाच्या प्रेमात पडेल किंवा कोणी माझ्या प्रेमात पडेल, पण I don't know, somehow it happen.
Actually Ashwini ला propose करणं थोडं अवघडच होतं, कारण ती थोडीशी सिन्सिअर, एकदम वर्गातला मॉनिटर कसा असतो त्या टाईपची पर्सनॅलिटी. माझी तर काही हिंमत होत नव्हती. मग एक मित्र होता आमचा, कॉमन फ्रेंड, रोहन भिंगारडे म्हणून, मी सांगितलं त्याला की त्याच्याशी की आपण तिला प्रपोज करूया, तुझ्या सुरुवात कर, बाकीचं मी बघतो. मग आम्ही दोघांनी मिळून एक दिवस ठरवला. अश्विनीला घेऊन आम्ही आमच्या कॉलेजच्या जवळच एक मँगो गार्डन आहे तिकडे गेलो. मग रोहनने विषय काढला आणि मग मी सुरू केलं
आणि मला अजून तो दिवस आठवतोय. गणेश बोललेला की काही करून आज अश्विनीकडनं हो बोलूनच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणलं ठीक आहे. तरी आम्ही 2 तास बसलो मँगो गार्डनमध्ये. गणेशने खूप प्रयत्न केला, पण अश्विनी काय हो बोलायला तयार नव्हती. मग आम्ही घरी जायला निघालो, पण काय गणेशच्या मनात काय आलं माहीत नाही, तो मध्येच बोलला की चल आपण सरोवर विहारला जाऊया, तिकडे थोडा वेळ टाइमपास करू. म्हणलं ठीक आहे. आम्ही सरोवर विहारला गेलो आणि त्यांनी परत विषय काढला अश्विनीजवळ आणि एक थोडा वेळ बोलला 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 आणि शेवटी अश्विनी त्याला हो म्हणाली. दोघांचे रिॲक्शन्स बघत होतो मी, धमाल होती. दोघेही टेन्शनमध्ये होते. गणेशचं वेगळं टेन्शन होतं, अश्विनीला वेगळं टेन्शन होतं आणि मजा घेत होतो.
आणि खूप टफ गेलं तिला प्रपोज करायला. ऑलमोस्ट 2 ते 3 तासाच्या अथक परिश्रमानंतर अश्विनी मला हो म्हणाली. <laughs> आणि मग नंतर सुरू झाली आमची प्रेम कहाणी तिथून.
मला नाही माहिती कशी झाली गणेशच्या साईडने, कारण त्याने स्वतःहून अगोदर विचारलं. त्यानंतर विचार करून मी हो बोलली. असं त्यावेळेस काही नव्हतं सुरुवातीला माझ्या बाजूने तरी, पण ते I think सुरुवात गणेशपासून झाली. आम्ही असंच कॉलेज सुटल्यावर गेलो होतो आणि खूप वेळाने असं इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर मग गणेश बोलला मला तू आवडतेस. मला पटकन कळलंच नाही काय रिॲक्ट व्हावं, कारण ती अपेक्षा पण नव्हती. पण तसं त्याने प्रपोज केलं होतं असं फॉर्मली.
पाहता क्षणी वाटे कुणी आपुला, हे वेड जे स्वप्नातुनी जपलं. दिसताना लपत, हसताना रुसत, सरल्यावर उरत प्रेम हे.
मला वाटतं आमच्या वेळेचं म्हणजे कॉलेज लाईफमधलं सगळ्यात आयडियल कपल गणेश आणि अश्विनी, की तेव्हा मोबाईल्स फोन नव्हते आणि जेव्हा या दोघांना एकमेकांशी बोलायचं असायचं तेव्हा गणेशचा एक ठरलेला टायमिंग असायचा किंवा एक ठरलेल्या वेळेत गणेश फोन करायचा अश्विनीला लँडलाईनवरती आणि अश्विनी पण नेमकी तेव्हा घरी थांबायची आणि फोन उचलायची. आणि आम्हाला आठवतं की गणेश बऱ्याचदा फोनवरती बोलायला लागला की तासन तास बोलायचा. बऱ्याचदा असं एक 20 एक रुपयाचे कॉईन घेऊन तो उभा राहायचा आणि तेव्हा काय मोबाईल फोन नव्हते, त्यामुळे कॉईन बॉक्सवरती एक एक दर मिनिटाला एक असं कॉईन टाकत टाकत हा बोलत राहायचा अश्विनीशी. आम्हाला पण बघून थोडंसं विचित्र वाटायचं, पण मग मजा पण यायची. आम्ही त्याच्यावरून गणेशला चिडवायचो पण, आणि एक वेगळी केमिस्ट्री होती त्यांच्यामध्ये.
गेली 16 वर्ष झालं मी गणेश आणि अश्विनीला ओळखतोय. सांगायच्या गोष्टी म्हटलं खूप साऱ्या आहेत, पण एक किस्सा मला आवर्जून सांगावा असं वाटतं. 26 जुलैला मुसळधार पाऊस झाला आणि सँडी आणि गणेश माझ्या घरी होते. गणेशला आम्ही बोलून घेतलेलं आणि सँडी बिचारा मजबुरीमध्ये अडकला होता. 27 जुलैला अश्विनीचा वाढदिवस होता आणि गणेशला काही करून अश्विनीला भेटायचं होतं आणि विश करायचं होतं. पण लँडलाईन बंद, फोन बंद, बसेस बंद, जायचं कसं? पण आम्ही ठरवलं काही करून जायचं. तर मग ठरलं, बसमध्ये लटकत भिजत कसे बसे आम्ही ऐरोली तिच्या घरी पोचलो. आणि तिच्या वडिलांनी विचारलं की अरे इथे कसे एवढ्या पावसात? सांगितलं काही करायला नव्हतं, घरी अडकलो होतो, आलो अश्विनीला विश करायला. आणि अशी करून त्यांची आम्ही भेट घडवून दिली.
अश्विनला तसं मी डिप्लोमा फर्स्ट इयरपासून ओळखतो, पण तेव्हा त्यांनी एवढं काही वाटलं नव्हतं. पण जेव्हा थर्ड इयरला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा गणेश आणि अश्विनी हे एकत्रच जायचे यायचे, तेव्हा थोडंसं वाटलं होतं, कारण ते एकदाच एकत्रच यायचे, एकत्रच जायचे. मग वाटलं होतं तेव्हा. आणि मी गणेशला एक दोनदा टोकलं पण होतं की अरे गणेश, एकत्र जाता येतं तर तुमचं काही म्हणजे आहे का तसं काही? तर गणेशने नेहमीच तेव्हा ते टाळलं होतं आणि ते त्यांनी कधी खूपच सिक्रेट ठेवलं होतं असं बोलू शकतो आपण. आणि पण नंतर जेव्हा आम्ही जेव्हा थर्ड इयर पासआउट झालो त्याच्यानंतर मग असं कळालं आम्हाला की त्यांचं एकमेकांवर खूप चांगलं, खूप प्रेम आहे आणि तोच आमच्यासाठी खूप सुखद धक्का होता.
मग बरेच दिवस आमची लव्ह लाईफ चालू होती. मग शेवटी लग्न करायची वेळ आली. आम्ही दोघांनी डिग्री कंप्लीट केली होती, आम्हाला दोघांनाही जॉब होता. आमचं असं ठरलं होतं की जोपर्यंत दोघेही स्टेबल होत नाही तोपर्यंत घरी काही सांगायचं नाही. आणि मग दोघंही 1.5-2 वर्षानंतर आम्हाला दोघेही आम्ही स्टेबल झालो, दोघांनाही चांगला जॉब होता. मग आम्ही ठरवलं की घरी सांगायचं. मग पहिल्यांदा मी माझ्या घरी सांगितलं, माझ्या आईवडिलांना मी कन्व्हिन्स केलं आणि ते कन्व्हिन्स झाले सुदैवाने. मग अश्विनीच्या घरी सांगायची वेळ आली. अश्विनीनेही खूप करेजियसली तिच्या घरी सांगितलं. <laughs> आणि
माझी अजिबात हिंमत नव्हती खरं तर, अजिबात हिंमत नव्हती सांगायची. आम्ही ॲक्च्युली वेट केला ताईच्या लग्नापर्यंत, कारण ताईचं लग्न व्हायचं होतं माझ्या.
हां,
ताईचं लग्न झालं आणि मग असं आम्ही लग्नाचे फोटो असं बघत होतो आणि मग तो मी चान्स घेतला आणि मग घरी सांगितलं पप्पांना. आणि I don't know, it's a miracle, unexpected miracle, पण पप्पा डायरेक्टली हो बोलले. म्हणजे
आरतीच्या लग्नाचा आम्ही जस्ट अल्बम आलेले ते जस्ट असं बघत होतो. तर ती पप्पांना बोलली की पप्पा मला तुम्हाला काहीतरी एक सांगायचं आहे. ती खूप घाबरलेली. तर मी म्हटलं काय झालं हिला? मी पप्पा बोलले काय झालं, लग्न बिग्न ठरवलं की काय, अशी काय बोलते, काय बोलायचं आहे? तर ती रडायला लागली पटकन घळघळ घळघळ. आणि मी बघत होती काय झालं हिला. तर ती बोलते की पप्पा मला या मुलगा आवडतो. तर तो पप्पा बोलले कोण आहे? तर ते बोलले गणेश.
मी शॉक्ड आणि मला इतका आनंद झाला, मी एकदम हसायला लागली आणि ती रडत होती. सिच्युएशन इतकी ऑड होती, काय सांगू की मी हसते, ती रडते एका साईडला आणि डोळ्यातून पाणी बिणी. पप्पांची रिॲक्शन एकदम कूल, ठीक आहे आपण बघूया नंतर काय ते, आता सध्या आपल्या डोक्यात काही नाही आहे.
नाही, गणेशला मी आमच्या आरतीच्या लग्नामध्ये पाहिलं होतं, पण ते मित्रमंडळामध्ये पाहिलं होतं. त्यानंतर मला मिसेसनी एक दिवस सांगितलं की बा असं असं आहे, ते गणेश येणार आहे बघायला वगैरे. काय नाही, पहिले व्यवस्थित वाटलं, काय प्रॉब्लेम नाही.
तिथं पण असंच मला विचारलं, कसं झालं हे दोघांचं, कसं व्हायचं असं तसं तिच्या पप्पांनी विचारलं. तरी पण मी म्हणलं आता दोघं पण ते शिकलेले, ते आपल्याला काय करणार आहे त्यांचं. म्हणलं आता त्यांचं ठरलंय म्हणजे आपण नाही म्हणता येत नाही आपल्याला, असं मी म्हणलं पप्पाला तिच्या. मग परत ती पण जास्त बोललं नाही, तर मीच वाईस बोलली. मग त्याच्यावर त्यांचं ठरलं सगळं.
बोलले लगेच लग्न करायचं, पण आम्हाला दोघांना थोडा वेळ घ्यायचा होता, पण समोर त्यांनी नाही ती गोष्ट अलाव केली. तर मग दोन्ही घरचे भेटले आणि मग डिसाईड केलं की लवकरात लवकर लग्न करायचं. आणि मग आमच्यासाठी तो बालविवाहच होता. <laughs> पण मग
कारण ग्रुपमध्ये सगळ्यात पहिलं जर लग्न कोणाचं झालं असेल तर आमचं होतं
त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी झाल्या म्हणजे मे बी.
एकदम सुरळीत झाल्या. ॲक्च्युली अपेक्षा नव्हती, जसं अश्विनीने तिच्या घरच्यांबद्दल मला कल्पना दिली होती त्याच्या कम्प्लिटली वेगळं त्याच्या वडिलांनी बिहेव केलं आणि इमिजिएटली लग्नही आमचं करून दिलं. त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर आमची हॅपी मॅरिड लाईफ सुरू झाली.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग, हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग. मुहूर्त वेळा आली, लगबग लगबग झाली, पुरात काग थरथराणी गाली चढली लाली, पुरात काग थरथराणी गाली चढली लाली.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो घाई. बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई.
दोघं एकमेकाला समजून घेतात, हेच सगळ्यात मोठं आहे संसारातलं. गुपित हेच सगळ्यात मोठं आहे ना. दोघं एकमेकाला समजून घेणार आहेत, घरच्यांनाही ते समजून घेणार आहेत किंवा घरचेही त्यांना समजून घेणार आहेत. त्यामुळं सगळं व्यवस्थित चाललंय त्यांचं पण.
गावच्या लोकात पण मिसळून जातात.
मिसळून. हो, मिसळ.
गावचे लोक आमचे त्यांचं नाव काढतात, असे दुसरी कोणच नाही असे बोलतात.
हो.
आणि दोघं एक नंबर जोडी आहे गावात आमच्या. हीच बरीच लग्न झालेत अशी, पण एक नंबर जोडी हीच आहे.
खूप खंबीर स्वभाव आहे तिचा. कुठल्याही गोष्टीने, कुठल्याही इन्सिडेंटने डगमगत नाही अजिबात.
हं, हं.
जरी मी डगमगलो तरी पण ती माझ्या पाठी एकदम खंबीरपणे उभी राहते, मला सपोर्ट करते नेहमीच.
हं.
एकदम आयडियल वाईफ. मला माझं संपूर्ण स्पेस देते.
म्हणून आयडियल.
मला कधीही बाहेर जायचं असेल, कुठेही जायचं असेल तर कधी ना तिच्या तोंडातून येत नाही. एकदम आयडियल.
छान आहे स्वभाव, मस्त एकदम. सगळ्यांना मिळून मिसळून घेतात, मदत करतात, कुठलं हे नाही. मस्त आहे जोडी दोघांची. काही म्हणजे आलं गेलं तरी एकदम मुलींना पण मला पण ये जा चांगले करतात मदत. कधी पण कुठल्या टायमाला हे म्हटलं तरी पण हे करतात, मिळून मिसळून राहतात एकदम.
स्वभाव चांगला आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून आहे, त्याच्यामुळे काय एकदम म्हणजे काय कधी हे नाही वाटलं की एकदम फ्रेंडशिपसारखं काय असंही नाही.
माझा पण चांगला आहे. मला पण छोट्या बहिणीसारखं कधी रागवलं तर काय नाही, चुकलं तर सगळं समजावून सांग.
तर लोकांना वाटतं मुली मुली असतात काहींना, काहींना मुलं असतात, पण आम्हाला ह्या मुली आमच्या मुलांपेक्षा जास्त जवळच्या वाटतात. अशी लक्ष असतं आमच्याकडे सतत बारीक सारीक.
आम्ही पहिल्यापासूनच मुलगा आणि मुलगी सगळ्यांना मुलाप्रमाणेच वाढवलं तिन्ही मुलींना.
Respect he more than the love. आणि मला वाटतं नवरा बायकोच्या नात्यामध्ये जोपर्यंत रिस्पेक्ट असतो तोपर्यंत प्रेम असतंच. त्याने मला नेहमीच साथ दिली. ऑफिसच्या बाबतीत असेल, मला घरच्यांच्या बाबतीत असेल, आमच्या घरच्यांच्या बाबतीत असेल, सगळ्याच बाबतीत तो खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहिला. 110% तो नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहिलेला होता. त्याच्यामुळे मला सगळ्याच गोष्टी खूप इझी मिळत गेल्या आयुष्यामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही.
गणेश खूप वेगळा आहे, म्हणजे तो समजूतदार तर आहेच आणि मेन म्हणजे तो हेल्पिंग आहे सगळ्यांना. कधी पण म्हणजे हेल्पिंग हँड, कधी काही मदत कसली लागली तरी म्हणजे तो किंवा काही विचारलं त्याला तर तो त्याचं मत देतो, म्हणजे जे आहे ते खरं, असं करा किंवा नको नका करू असं काही. आणि मेन म्हणजे गणेशला आई आणि बायकोमध्ये बरोबर बॅलन्स कळला आहे. आणि मेन म्हणजे म्हणजे त्यांच्या फॅमिलीचं, त्यांची आई जी आहे ती बॅकबोन आहे आणि ती म्हणजे भरपूर समजूतदार. अशी सासू म्हणजे असं कोण सासूबद्दल बोलत नाही. माझी आई पण स्वतः बोलते की नाही माझ्यापेक्षा पण म्हणजे त्या जेवढं करतात तेवढं आपण पण कोण करू नाही शकणार एवढं.
मला देवाने एक सुंदरसा मुलगा दिला, वेदांत.
लाईफमध्ये खूपसे अप्स अँड डाऊन्स आले, प्रेग्नन्सीमध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स आले, पण आम्ही धीराने एकमेकांच्या मागे उभे राहिलो, सर्व प्रॉब्लेम फेस केले आणि इथवर आलो.
मग वाटतं सईचा जन्म खूप असा आल्हाददायक होता. मी अशी खूप इगर होते एक तरी मुलगी पाहिजे आणि पहिल्यांदा वेदांत झाला, मग सईची वाट बघत होतो, थोडं टेन्शनमध्ये होतो की परत मुलगा झाला तर काय, मला तर मुलगी पाहिजे होती एक तरी. पण झालं, सगळं झालं एक्सपेक्टेडली. आणि मेन म्हणजे असं वाटतं की दोन्ही घरच्यांनी प्रत्येक अप्स अँड डाऊन्समध्ये खूप खूप एकमेकांना आम्हाला मदत केली आणि कुठे आमचे पर्सनल डिसिजनमध्ये कोणी कधीच इंटरफेअर नाही केलं.
तर
आणि दोन्ही बाजूने, ना कधी गणेशच्या घरच्यांनी ना कधी माझ्या घरच्यांनी.
राईट,
त्याच्यामुळे असं एकदम छान सुरळीत लाईफ सुरू झाले ना. आता 10 वर्ष असं खूप मोठा पिरियड वाटतोय, म्हातारे झाल्यासारखे वाटते 10 वर्ष जेव्हा 2 आकडी नंबर यायला लागतात <laughs> त्यावेळेस.
नंबर येतो.
पण येस, it's going good आणि ब्लेस्ड. अजून काय बोलणार बस.
आणि मुलंही खूप छान आहेत. हम दो हमारे दो झालेले आहे आता. आम्ही दोघं, एक मुलगा एक मुलगी, हॅपी फॅमिली, ग्रँड पॅरेंट्स आमच्याबरोबर असतात, छान वाटतं.
छान आहे सुरू, मस्त एकमेकांच्या साथीने पुढे जातोय. म्हणजे जमेल तर सगळंच करतोय, सगळ्यांच्यासाठीच करतोय आणि अशीच आयुष्यभर साथ असावी, अजून एवढीच अपेक्षा, अजून काय.
तुमच्याकडनं शुभेच्छा खूप खूप त्यांना, अशी जोडी सुखाची राहो ही शुभेच्छा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त.
जोडी. हां.
म्हणजे सगळ्यांना, त्यांच्या घरच्यांना आमच्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
पण इथून पुढचं आयुष्य चांगलं भरभराटीचं आणि मेन म्हणजे आरोग्य त्यांचं चांगलं जावं ही शुभेच्छा.
जसं चाललंय त्या दोघांचं तसं व्यवस्थित चालावं असंच शेवटपर्यंत, बाकी काय नाही.
आणि स्वप्नीलकडून, माझ्याकडून आणि विहानकडून त्यांना हॅपी anniversary. अशीच तुमचे पुढचं आयुष्य छान छान चालत राहो, हॅपनिंग राहो, मजेशीर राहो आणि सगळ्यांना हेल्पफुल ते आहेत, तर तसेच ते राहावं अशी माझी इच्छा आहे.
10 वर्ष झाली गणेश आणि अश्विनीच्या लग्नाला. 10 वर्षाचा सुखाचा संसार.
खरंच 10 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे, पण असं वाटत नाही, असं वाटतं की काल परवाचीच गोष्ट आहे. पण आम्ही सगळ्यांनी खूप जवळून अनुभवलं, विटनेस केलेलं आहे. आणि असंच ह्या पुढच्या आयुष्यात त्या दोघांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Happy anniversary.
Ganesh आणि अश्विनीच्या लग्नाला 10 वर्ष होत आहेत. एवढ्या वर्षाचा प्रवास आपण त्यांचा खूप जवळून बघतोय. खूप छान बॉन्डिंग आहे त्यांचं.
आणि खरंच म्हणजे म्हणजे बरेच चढ उतार आयुष्यामध्ये आलेत, पण ज्या प्रकारे त्यांनी एकमेकांना साथ दिली, जसे ते एकमेकांबरोबर राहिलेत, ते खरंच खूप इन्स्पिरेशनल आहे आमच्या सगळ्यांसाठीच. आणि हा लग्नाचा 10वा त्यांचा वाढदिवस आहे, पण असे 10 काय, असा 50वा त्यांचा लग्नाचा वाढदिवस येवो आणि आम्ही त्याचे साक्षीदार असो.
हीच इच्छा आणि त्यांच्या या लग्नाच्या 10व्या anniversary आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
All the best.
All the best.
It's really great to know that you are completing 10 glorious years of your married life. First of all, hearty congratulations from all of us, all the family members.
त्यांच्या 10th anniversary त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच अनेक गोल्डन जुबली, सिल्वर जुबली होऊ देत त्यांची आणि खूप खूप वर्ष एकत्र राहा, मस्त राहा आणि सुखात राहा.
त्यांना खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स आणि हॅपी anniversary. असंच दोघांच्या सोबत राहा, एकमेकांना सपोर्ट करा, समजून घ्या एकमेकांना आणि असंच year by year, year by year मस्त सेलिब्रेट करा, एन्जॉय करा. Happy anniversary.
Hi Ashwini, hi Ganesh. Wish you guys a very happy marriage anniversary. You're one of the most oldest and the loveliest couple I know of. Okay, when I say oldest, it's not by age, but by the number of years that I know you of.
तुम्ही दोघं जण मेड फॉर इच अदर आहात. सो I hope तुम्ही अशा मेनी मोर anniversary सेलिब्रेट कराल. तुमचं नातं हे वर्षानुवर्षाचं नाही तर जन्मोजन्मीचं आहे. So be happy, stay happy.
आणि तुम्हा दोघांना माझ्यातर्फे लग्नाच्या 10th anniversary च्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही असंच आनंदी आयुष्य जगत राहा आणि अशाच गमती जमती होऊ द्या.
हाय गणेश आणि अश्विनी यांना लग्नाच्या 10व्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Hi, wish you very happy marriage anniversary Ashutai and Jiju.
सांग ना, कसे दिसू आपण केस पिकल्यावर? निवृत्तीनंतर आपण कुठे असू? नातवांच्या घोळक्यात की निसर्गाच्या सानिध्यात? कसे चालू आपण, कसे बसू? दोघेच असू की अजून पिकलेले असतील पारखात? तेव्हाही तुझा हात असेल ना हातावर? सांग ना, कसे दिसू आपण केस पिकल्यावर? आवाजाचा स्पीकर फाटेल का, की जमेल ओरडायला तुझ्यावर मोठ्याने? पण तुला ऐकायला येईल का, की मुद्दाम बहिरी होशील एका कानाने? तेव्हाही जीव लावशील ना माझ्यावर? सांग ना, कसे दिसू आपण केस पिकल्यावर?
ॲक्शन. थांब तिथेच, थांब इथेच थांब. रोहन कॅमेरा घे पुढे.
Rolling.
ठीक आहे, झालं का?
नाही
नाही, मला वाटलं एवढे हसते मी.
नाही, ती नाही. अरे मगाशी म्हणजे ना, अरे बापरे, अरे कधी वाटलं पण नव्हतं, ते सगळं हवंय, येणार ते परत.
संदीप असं परत नसतं रे.
अरे ऍक्टर लोक कसे करतात मग? रोल रोल नाही, रोल कॅमेरा चालू ठेव.
रोहन, तू घे ना फक्त, तू पडून
बस बस, कट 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 कट.
प्रेमात पडू वगैरे.
घरच्यांची रिॲक्शन काय, म्हणजे भीती वाटली होती का घरी? म्हणजे घरी कसं सांगता येईल काय वगैरे?
हा, म्हणजे ऑफकोर्स घाबरणार ना कोणी पण, का नाही घाबरणार?
अरे मला वाटतं मी पुढे आलो जास्त.